माझं गाव माझं शहर.
माऊली जगाची विठू माऊली तू, माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, धोड्या तुझ
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या ADIP योजनेअंतर्गत तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील व भाजपा प्रदेश सरचिटणीस सुजितसिंह ठाकूर साहेब यांच्या प्रयत्नातून परंडा येथे वयोवृद्ध नागरिकांना विविध जीवनोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवर व दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके हे उपस्थित होते. उपस्थितांना भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संतोष सूर्य
म्हणून समजलं गेलं आणि त्यांचा सन्मान वाढवण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलं. खऱ्या अर्थानं त्यांना त्याबद्दल धन्यवाद दिले पाहिजे. आणि त्यांना कुठलीही दुय्यम वागणूक न देता त्यांना त्यांची ताकद वाढवण्यासाठी या अनेक योजना अशा स्वरूपाच्या त्यांच्या मार्फत, केंद्र सरकारच्या मार्फत, राज्य सरकारच्या मार्फत, आदरणीय राणादादा असतील त्यांच्या मार्फत या ठिकाणी राबवल्या जातात आणि त्या योजनांचा लाभ मी तानाजीचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं कौतुक करेल. माझ्याच गावचा तो आहे, घरची परिस्थिती म्हणजे हालाकीचीच त्यावेळेस होती, म्हणजे अगदी शेतात शेतमजुरी त्याचे वडील करायचे आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये अपंगत्वावर दिव्यांगत्वावर मात करून तो इथं आला, स्वतःचं इन्स्टिट्यूट स्थापन केलं, कम्प्युटर सेंटर स्थापन केलं आणि एक सगळ्यात चांगल्या कम्प्युटर सेंटरपैकी एक सेंटर म्हणून त्याचं आज खऱ्या अर्थानं ओळख निर्माण केली. त्यामुळं हे म्हणजे दिव्यांगत्व किंवा अपंगत्व हा एक हे आहे, म्हणजे आपण म्हणतो की खऱ्या अर्थानं ज्याला भरारी घ्यायची असते त्याला म्हणजे तो बघत नाही वरती बसून टेकडीवर की उडी मारू का नको, मारू का नको असं नाही, तो भरारी घेत असतो. अगदी त्याच पद्धतीनं आमचे महादेव बारसकर असतील, त्यांनी देखील त्यांच्या दिव्यांगांवरती मात करून आमच्या बरोबरीनं इव्हन आमच्या एक पाऊल पुढं ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांचाही खऱ्या अर्थानं मला अनुभव अभिनंदन त्यांचं करावं असं तेवढं थोडं आहे. या ठिकाणी ज्यांना व्हीलचेअर असेल किंवा बेल्ट असतील किंवा काठ्या असतील, या स्वरूपाचं साहित्य मी तर पहिल्यांदाच इथं बघतोय, जे की तुमच्यामुळं खऱ्या अर्थानं म्हणजे कारण वर्ण देणारा खूप देतोय पण आपला पदर, आपली झोळी फाटकी नसली पाहिजे. आणि हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं की आपल्या तालुक्यातला एकही दिव्यांग वंचित राहणार नाही याची खबरदारी तुम्ही घेताय. म्हणजे किती मोठी बाब आणि किती मोठं काम आपण करताय या ठिकाणी. उलट म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही आमचा सत्कार केला अशीच वेळ म्हणजे तुम्ही तुमची संघटना आणि हे एवढे मोठे हो की म्हणजे धडधाकट माणसं. मला सांगा खऱ्या अर्थानं दिव्यांग कुणाला म्हणायचो? अपंग मी म्हणतो कुणाला म्हणायचो? जे एक समाजासाठी त्यांचा काहीही उपयोग नाही, समाजासाठी काहीही काम नाही. इव्हन सतत बायकोच्या पडद्याआड जर तू घरातनं बाहेर निघून शेजाऱ्याचं काय चाललं हे जर बघत नसशील तर त्या माणसाचा जन्माला येऊन तरी उपयोग काय? म्हणजे आपण समाजासाठी, आपण ज्या भागामध्ये राहतो, आपण ज्या समाजात वावरतो, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचे सुख दुःख, त्यांच्या दुःखांच्या, त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांची जाणीव खऱ्या अर्थानं कोणाला असेल तर ते तुम्हाला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आपण आपल्या संघटनेचं खऱ्या अर्थानं मी मनापासून कौतुक करतो. मी आतापर्यंत सोशल मीडियातच तानाजीचं ह्यांचं काम बघत होतो तुमचं सर काय, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी तुम्ही म्हणजे बोलवलं आणि आमचा सन्मान केला. खऱ्या अर्थानं आम्हीच एक पाऊल पुढे जाऊन तुम्हाला मदत करायला पाहिजे, परंतु आज तुम्ही आमचा इथं सन्मान केला आणि एवढ्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मोदीजींच्या नेतृत्वाखाली, मोदीजींचं लक्ष बघा कुठं कुठे आहे, म्हणजे असा एकही घटक नाही, विद्यार्थी असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, कुठल्याही जाती धर्म, सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या धर्तीवर या खऱ्या अर्थानं काम चालू आहे. त्याबद्दल मी आपलं काम असंच चालू ठेवा आणि काही अडचण आली तर कधीही रात्री अपरात्री कधीही आमची दारं आपल्या संघटनेसाठी उघडी असतील एवढा शब्द मी आपल्याला देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.